Vaishnavi Hagawane आत्महत्या प्रकरणानं राज्यात सध्या मोठी खळबळ उडाली आहे. तर वैष्णवी शशांकच्या लग्नाला उपमुख्यमंत्री अजित पवार देखील उपस्थित होते आणि त्यांच्या हस्ते फॉर्च्युनर गाडीची चावी शशांकला देण्यात आलेली होती. मात्र यामुळे देखील राज्यातलं वातावरण चांगलंच तापलं असून दादांच्या पक्षाचा नेता असल्यामुळे दादांवर ही मोठी टीका होताना दिसते. तर या सगळ्या प्रकरणावरती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज भाष्य केलंय आणि मोठा संताप देखील व्यक्त केलाय. या प्रकरणात आपली उगाचच बदनामी केली जाते. एखाद्याच्या लग्नाला मी गेलो आणि त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या सुनेला त्रास दिला तर तिथे माझा काय संबंध, असा थेट सवालही अजितदादांनी विचारलाय. मी त्यांना सांगितलं का असं कर म्हणून? मला तर कळतच नाहीये की माझी उगाचच बदनामी का करताय. मी कोणाच्या लग्नाला गेलो यात माझी चूक आहे का, आणि चूक असेल तर मला फासावरती लटकवा, अशा शब्दात अजितदादांनी आपला संताप व्यक्त केलाय. तर चावी देताना मी विचारलं देखील होतं की गाडी स्वखुशीने देताय की बळजबरीने देताय, हेही अजित पवारांनी स्पष्ट केले. तर ज्या मुलीने आत्महत्या केली तिची सासू, ननंद, नवरा आता जेलमध्ये आहेत. सासरा पळालाय पण तो पळून पळून कुठे जाईल? मी आज पण सांगितलं की तीन टीम शोधण्यासाठी पाठवल्या, तिथे सहा टीम पाठवा, मुसक्या बांधूनच त्यांना आणा, असा आदेश देखील दिल्याचं अजित पवार म्हणाले. तर असली नालायक लोक पक्षात नको असं म्हणून सासरा राजेंद्र हगवणे यांची पक्षातून हकालपट्टी केल्याचंही त्यांनी सांगितलंय. तर ही घटना घडल्याचं कळाल्यानंतर लगेचच मी पिंपरी चिंचवडच्या सीपींना म्हटलेलं होतं की कोणी का असेना ऍक्शन घे, तर त्या मुलीला न्याय मिळेल असं देखील उपमुख्यमंत्री अजित पवारांनी स्पष्ट केलंय. तर आत्ताच त्यांनी कसपटे कुटुंबियांसोबत फोनवरून संवाद देखील साधलाय.